भारतीय संस्कृतीत संख्यांना एक विशेष महत्त्व आहे. कोणत्याही सण, उत्सव किंवा विधीमध्ये विशिष्ट संख्यांचा वापर केला जातो. यामध्ये एकशे आठ मण्यांची जपमाळ, तीन वेळा पूजा करण्याची परंपरा किंवा सात चक्रांचा संदर्भ आपल्याला सहज सापडतो. मात्र सातशे शहाऐंशी हा एक असा अंक आहे ज्याला आपण प्रामुख्याने इस्लामशी जोडतो. परंतु फार कमी जणांना माहीत आहे की हा अंक हिंदू संस्कृतीतही एक अनोखे स्थान मिळवतो. इस्लाम धर्मात सातशे शहाऐंशीचा संबंध बिस्मिल्लाह अल रहमान अल रहीम या वाक्याशी आहे. अरबी भाषेतील अबजद प्रणालीनुसार प्रत्येक अक्षराला एक संख्यात्मक मूल्य दिले जाते. या वाक्यातील अक्षरे एकत्र केल्यास त्यांची संख्या सातशे शहाऐंशी होते. त्यामुळे मुस्लिम समाजात सातशे शहाऐंशी हा अंक शुभ मानला जातो. हा अंक विशेषतः पत्राच्या सुरुवातीला लिहिला जातो किंवा शुभ प्रसंगी त्याचा उपयोग केला जातो. हिंदू धर्माच्या प्राचीन ग्रंथांमध्ये सातशे शहाऐंशी हा क्रमांक थेट उल्लेखलेला नाही. वेद, उपनिषद, रामायण किंवा महाभारतातही या क्रमांकाचा संबंध सापडत नाही. मात्र हिंदू धर्मातील अंकशास्त्र हा एक वेगळा विषय आहे. येथे प्रत्येक अंकाला त्याचा स्वतःची ऊर्जा आणि गूढार्थ आहे असे मानले जाते. उदाहरणार्थ एकशे आठ हा अंक विश्वाशी जोडलेला आहे. तो बारा राशी आणि नऊ ग्रह यांच्या गुणाकारातून बनतो. तसेच सात हा अंक सात चक्रांचे, सप्तऋषींचे आणि सात दिव्यांची आठवण करून देतो. याचप्रमाणे सातशे शहाऐंशी हाही एक अंक आहे ज्यामध्ये विविध श्रद्धा आणि संस्कृतींचे संगम आढळतो. भारतीय उपखंडात इस्लाम आणि हिंदू धर्म यांचा इतिहास परस्परांशी गुंतलेला आहे. अनेक शतकांपासून हिंदू आणि मुस्लिम संस्कृतीने एकमेकांवर प्रभाव टाकला आहे. सातशे शहाऐंशीच्या संदर्भातही हेच खरे आहे. हिंदू धर्माने इतर धर्मांच्या संकल्पनांना आपल्या सांस्कृतिक चौकटीत सामावून घेतले आहे. उदाहरणार्थ, काही हिंदू व्यापाऱ्यांच्या दुकानांमध्ये सातशे शहाऐंशी लिहिलेले पोस्टर किंवा शुभचिन्ह पाहायला मिळते. हे फक्त इस्लामशी संबंधित नसून लोकांनी त्याला एक सार्वत्रिक शुभ अंक मानले आहे. त्याला धार्मिकतेच्या पलीकडे जाऊन एक सांस्कृतिक महत्त्व प्राप्त झाले आहे. हिंदू धर्मात अंकशास्त्र केवळ संख्यांच्या मोजणीसाठी नाही, तर त्यामागील आध्यात्मिक आणि वैश्विक अर्थ समजून घेण्यासाठी आहे. प्राचीन ग्रंथात असे म्हटले आहे की अंक विश्वाचा क्रम आणि जीवनाचा प्रवाह दर्शवतात.
यामुळे सातशे शहाऐंशी सारख्या संख्यांकडे केवळ एक आकडा म्हणून पाहिले जात नाही, तर त्याला एक ऊर्जा किंवा गूढार्थ जोडला जातो. उदाहरणार्थ, हिंदू धर्मात विवाह, गृहप्रवेश किंवा अन्य धार्मिक विधींसाठी शुभ मुहूर्त निश्चित करताना अंकशास्त्राचा आधार घेतला जातो. अशावेळी सातशे शहाऐंशी सारखा अंक, जो इस्लाममध्ये शुभ मानला जातो, हिंदूंच्या श्रद्धेचा भागही बनतो. तरीही काही विद्वान मानतात की सातशे शहाऐंशीचा हिंदू धर्मातील अर्थ प्रत्यक्ष धार्मिक ग्रंथांवर आधारित नसून सांस्कृतिक श्रद्धांवर आधारित आहे. हा अंक हिंदू धर्माच्या मूळ संकल्पनेचा भाग नसला तरी तो विविध धर्म आणि संस्कृतींच्या एकत्र येण्याचे प्रतीक आहे. सातशे शहाऐंशी हा अंक हिंदू आणि मुस्लिम संस्कृतींच्या संवादाचे प्रतीक आहे. हिंदू धर्माने या अंकाला आपल्या परंपरांमध्ये सामावून घेतले आहे. यामधून आपल्याला दोन गोष्टी शिकायला मिळतात. धर्म आणि संस्कृती ही दोन स्वतंत्र गोष्टी नसून त्या एकमेकांशी जोडलेल्या आहेत आणि श्रद्धा ही प्रत्येकाच्या मनातील गोष्ट आहे. जर तुम्हाला सातशे शहाऐंशीचा खरा अर्थ शोधायचा असेल तर तो धर्मग्रंथात न सापडता लोकांच्या श्रद्धेत सापडेल.